रोज नव्या वाटा आणि रोज नवे रस्ते, वाटते जेवढी सोपी तेवढी लढाई सोपी नसते. रोज नवी संकटे आणि रोज नवी आव्हाने झेलावे लागतात वार काळजावर फार मोठ्या धाडसाने. ते धाडस तुम्ही दाखवताय, ती लढाई लढण्यासाठी तुम्ही तयार आहात, पण तुमची शस्त्र तयार आहेत का हे पाहणं फार गरजेचं आहे. बदलणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा आपल्या स्वप्नावरतीच नाही, आपल्या प्रयत्नांवरती परिणाम होतोय हे तुमच्या लक्षात येतंय का? आणि जर लक्षात येत असेल तर आजचा हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. कंबाईंड ग्रुप बीचा वाढलेला कट ऑफ, कंबाईंड ग्रुप सीचा झालेला पेपर, राज्यसेवेचा वाढणारा कट ऑफ, वाढणारी स्पर्धा, या सगळ्या गोष्टी आणि याच्यामध्ये टिकून राहायचं आहे. मला माझी ड्रीम Post मिळवायची आहे. मी मेहनत घेत आहे, मागची तीन चार वर्ष झालं माझी मेहनत सुरू आहे, पण मला हवं ते यश मिळत नाही आहे, माझा स्कोअर वाढत नाही आहे, मी कट ऑफ पार करू शकत नाही आहे. नक्की काय चुकतंय हेही मला समजत नाही आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण शोधणार आहोत. आणि हा इथून पुढे वाढणारी स्पर्धा असेल, वाढणारा कट ऑफ असेल, येणारा रिझल्ट असेल, होणारे नवीन बदल असतील, या सगळ्यांचा विचार करून जर तुम्हाला Post मिळवायची असेल तर कुठल्या गोष्टी आहेत ज्याच्यावरती तुम्ही आत्ता काम करणं, ज्या गोष्टींवरती तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे, त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. हे पहा, अभ्यास तर सगळेच जण करतायत, म्हणजे जी मुलं एक स्वप्न उराशी बाळगून धडपडतायत तो प्रत्येक विद्यार्थी अभ्यास करतोय. मग असं काय जे सिलेक्ट होतात त्यांनी वेगळं केलेलं आहे की ज्याच्यामुळे त्यांचा रिझल्ट आलाय आणि माझा रिझल्ट आला नाही? बरं, टॉपर्सनी सांगितलेली स्ट्रॅटजी मी फॉलो करून पाहिली आहे तरीही ती वर्क होत नाही आहे. खूप सगळ्या अकॅडमीजवरती, खूप सगळ्या यूट्यूब चॅनल्सवरती, वेगवेगळ्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्म्सवरती ज्या काही स्ट्रॅटजीज सांगितलेल्या आहेत, ज्या काही ट्रिक्स अँड टेक्निक्स सांगितलेले आहेत, हे मी सगळं फॉलो केलं आहे, स्टील माझा रिझल्ट येत नाही आहे. जे रेफरन्स बुक, जे स्टँडर्ड रेफरन्स मटेरियल असतं, जे एखाद्या टॉपरनी किंवा पोस्ट होल्डरनी सजेस्ट केलेलं आहे ते सुद्धा मी यूज करत आहे, बट स्टील माझा रिझल्ट येत नाही आहे. जिथे पाच सहा तास अभ्यास केला तरी चालतो असं सांगितलंय, तिथे मी आठ नऊ दहा तास अभ्यास करत आहे तरीही माझा रिझल्ट येत नाही आहे. मग मी वेगळं काय करायला पाहिजे? जेवढं काही सांगितलं तेवढं तर सगळं केलं. आता तीन गोष्टी आज मी तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे, ज्या गोष्टी जर तुम्हाला या स्पर्धेत टिकायचं असेल, या स्पर्धेत टिकण्यापेक्षा या स्पर्धेत जिंकायचं असेल तर तुमच्या अभ्यासामध्ये, तुमच्या रेग्युलर स्केड्यूलमध्ये त्या आल्या पाहिजेत, त्या तुम्हाला प्रॉपरली इम्प्लिमेंट करता आल्या पाहिजेत. त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट आहे पहिली गोष्ट इम्पॉर्टंट आहे. तिसरी गोष्ट ही सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. रिझन काय आहे की ज्या पण गोष्टी आपण प्रॅक्टिकली करतो त्या गोष्टींना नेहमी आपल्या जे काही म्हणजे इमोशनल गोष्टी असतात, जे काही आपलं थिंकिंग असतं, ज्या वेनी आपण विचार करतो, जी आपली थॉट प्रोसेस असते, त्या गोष्टी अडथळा निर्माण करतात. जरी आपल्याला प्रॅक्टिकली वेगळ्या गोष्टी करायच्या असतील, पण जर आपण मेंटली इमोशनली स्टेबल नसू तर त्या गोष्टी त्याच्यावरती परिणाम करतात. त्यामुळे तिसरा पॉईंट जो मी सांगेन तो तुम्हाला काळजीपूर्वक ऐकायचा आहे, पण तितकेच महत्त्वाचे पहिले दोन पॉईंट्स असणार आहेत. सो पहिला पॉईंट जो आहे, आपण नेहमी ऐकलेलं असतं की कुठलीही एक्झाम तुला क्रॅक करायची आहे तर त्या एक्झामचा जो सिलेबस आहे त्या एक्झामचा जो सिलेबस आहे तो प्रॉपरली अभ्यासायचा. सिलेबसमध्ये जे सांगितलेलं आहे ते तुम्ही केलंच पाहिजे असं तुम्हाला वारंवार सांगितलं जातं. पण जो काही म्हणजे दोन हजार एकवीस बावीस पर्यंत असणारा पॅटर्न किंवा अगदी मी म्हणेन वीस पर्यंतचा पॅटर्न आणि त्याच्यानंतर जे काही आयोगाने प्रश्न विचारायला सुरुवात केलेली आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करता तुम्ही सिलेबसपेक्षा ज्या गोष्टीवरती जास्त फोकस राहायला पाहिजे ते म्हणजे नीड ऑफ एक्झाम, नीड किंवा डिमांड. एक्झामची जी डिमांड आहे, एक्झामची जी नीड आहे त्याच्यावरती फोकस राहायला पाहिजे इन्स्टेड ऑफ सिलेबस. कारण अभ्यासक्रम जर तुम्ही पाहिला, ग्रुप बी साठी दिलेला सिलेबस, ग्रुप सी साठी दिलेला सिलेबस ऑलमोस्ट सेम आहे. राज्यसेवेसाठीचे जे सब्जेक्ट आहेत, पॉलिटी असेल, हिस्ट्री असेल, इकॉनॉमिक्स असेल, जॉग्राफी असेल, करंट अफेअर्स असेल, हे सगळे सब्जेक्ट, सायन्स असेल, हे सगळे सब्जेक्ट तुम्हाला ग्रुप बीला आणि ग्रुप सीला पण पाहायला मिळतात. पण ज्यावेळेला तुम्ही त्या पर्टिक्युलर एक्झामसाठी प्रिपरेशन करताय त्यावेळेला ती तुम्हाला वेगळ्या पद्धतीने करावी लागते. म्हणजे ग्रुप सीचा पेपर झाल्यानंतर मुलांचं म्हणणं असं होतं की ग्रुप बीला मला चांगले मार्क्स आलेत, पण ग्रुप सीला मला तेवढा तेवढे मार्क्स येणार नाहीत, माझा स्कोअर कमी येतोय. रिझन काय? ग्रुप सीचा पेपर अवघड होता. मी सेव्हन्टी डेज चॅलेंज जेव्हा घेतलं त्याच्या इंट्रोच्या व्हिडिओमध्येच मी सांगितलेलं होतं की ग्रुप सीचा जो पेपर असतो ग्रुप बीच्या पेपरपेक्षा त्याची डेप्थ जास्त असते. इवन तुम्ही ग्रुप बीचा जर पेपर पाहिला तर त्र्याहत्तरावी घटना दुरुस्तीवरती जर काही प्रश्न आले असतील ग्रुप बीच्या यापूर्वीच्या पण पेपर्समध्ये, तर ते तुम्हाला सरळ सरळ कलमांबद्दल विचारलेले असतील. दोनशे त्रेचाळीस ए मध्ये काय आहे, आय मध्ये काय आहे, ओ मध्ये काय आहे. पण जेव्हा ग्रुप सीला क्वेश्चन येतो त्यावेळेला तुम्हाला ती हेडलाईन नाही विचारली जात, म्हणजे जस्ट ते कलम कुठलं आहे हे नाही विचारलं जात, त्याच्यामध्ये असणाऱ्या ज्या तरतुदी आहेत त्या डिटेलमध्ये विचारल्या जातात.
जसं मी यापूर्वी पण सांगितलं की मूलभूत हक्कांवरती प्रश्न जर तुम्हाला ग्रुप बीला आलेला असेल, त्यांनी सरळ सरळ विचारलं असेल की पंधरामध्ये काय, सोळामध्ये काय. पण जेव्हा ग्रुप सीला क्वेश्चन येतो त्यावेळेला तुम्हाला सोळा तीनमध्ये काय, सोळा चारमध्ये काय, सोळा पाचमध्ये काय हेही विचारलं जाऊ शकतं. तुम्हाला ग्रुप बीला भारताच्या भूगोलवरती प्रश्न आला तर तो बेसिक स्वरूपाचा असू शकतो, पण ग्रुप सीला जर आला तर तो इन डेप्थ येतो. यावेळेला ग्रुप सीला आलेले भारताच्या भूगोलवरचे प्रश्न हे जे काही आपण रेग्युलर इन जनरल जे आपण म्हणतो जनरल स्टडी जो आहे त्याच्यावरती आधारित होते, नो डाऊट अबाउट it. पण जेव्हा क्वेश्चन येतात ग्रुप सीला, त्या एक्झामची नीड वेगळी आहे, त्या एक्झामची डिमांड वेगळी आहे, ग्रुप बीची डिमांड वेगळी आहे. या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजेत तर तुम्ही एक्झाम क्रॅक करू शकाल. मग आता हे समजतं कसं? ऑब्वियसली इथे तुमची स्टेप टू सुरू होते, ती म्हणजे पी वाय क्यू अनालिसिस. आता अगेन बऱ्याच जणांचं म्हणणं असेल की प्रत्येक लेक्चरमध्ये हे काय आहे P Y Q analysis, P Y Q analysis, प्रत्येक लेक्चरमध्ये सगळ्यांकडून ऐकून ऐकून आम्ही बोर झालोय. पी वाय क्यू अनालिसिस तर आम्ही करतोय पण तरी पण आम्हाला रिझल्टमध्ये फायदा होत नाही, मग काय तुमचं पी वाय क्यू अनालिसिस सांगण्याचा फायदा आहे? एक गोष्ट लक्षात घ्या की मी पी वाय क्यू अनालिसिस केलंय, मी पी वाय क्यू रीड केलेत, मी पी वाय क्यू सॉल्व्ह केलेत, मी पी वाय क्यूची प्रॅक्टिस केली, याच्यापैकी नेमकं तुम्ही काय केले हे इम्पॉर्टंट आहे. म्हणजे मी एक टॉपिक रीड केला, तो टॉपिक मला समजला किंवा मी जस्ट रीड केला, ओव्हरऑल आयडिया घेतली आहे आणि मी त्याचे पी वाय क्यू वाचले, बस माझं काम झालं का? याच्यावरती त्या पी वाय क्यूवरून येणारे नेक्स्ट एक्झाममध्ये रिफ्लेक्ट होणारे क्वेश्चन्स त्याचा आन्सर मला देता येतील का? नाही. पी वाय क्यूची चिरफाड करता आली पाहिजे. मी याच्यापूर्वी पण पी वाय क्यूचं अनालिसिस एक्झॅक्टली कसं करायचं, त्या अनालिसिसचा तुम्हाला फायदा कसा होऊ शकतो याच्याबद्दल बोलली आहे. पण जर तुम्हाला ती मेथड माहिती नसेल तर मग तुमच्या पी वाय क्यू अनालिसिसचा तुम्हाला एक्झाममध्ये काही फायदा होणार नाही. ग्रुप बीचा पेपर जेव्हा झाला त्यावेळेला मी स्वतः तुम्हाला दाखवलं होतं की पी वाय क्यूवरती बेस्ट कशा पद्धतीचे क्वेश्चन्स आलेले होते. आता मुलांचा आणखी एक प्रॉब्लेम हा असतो की मला पी वाय क्यू अनालिसिस करायचं आहे, मॅमनी सांगितले, सरांनी सांगितले, कोणी सांगितले, ठीक आहे, पी वाय क्यू अनालिसिसशिवाय पर्याय नाही हेही माहिती आहे, मी कुठला कुठल्या प्रकाशनचं बुक घेऊ, म्हणजे हे बुक घेऊ का मॅम, त्या बुकमध्ये पी वाय क्यू अनालिसिस व्यवस्थित दिले का मॅम, मी कुठल्या प्रकाशनचं बुक घेऊ की मला पी वाय क्यू अनालिसिसला फायदा होईल. पी वाय क्यू अनालिसिसचं बुक यूज करताना मी जे वॉरियर्स चॅलेंजेसमध्ये आहेत त्यांनाही आणि इवन यूट्यूबवरती पण मी खूप वेळा हे सांगितले, ज्या वेळेला तुम्ही स्वतः पी वाय क्यू अनालिसिस करता त्यावेळेला तुम्हाला मॅक्झिमम क्वेश्चन्स त्याच्यातून टॅकल करता येतात.
तुम्ही दुसऱ्याने कोणीतरी प्रोव्हाइड केलेलं ॲनालिसिस ज्यावेळेला फक्त रीड करताय त्याचा तुम्हाला तितकासा फायदा होत नाही. तुम्हाला पी वाय क्यू ॲनालिसिसच्या बुकचा फायदा डेफिनेटली होतो, तुम्ही ते रेफर डेफिनेटली करायला पाहिजे, पण कधी करायला पाहिजे? समजा तुम्हाला एक प्रश्न आलेला आहे, तुम्ही जे जनरल रेफरन्स बुक तुमचं कुठलंही तुम्ही रेफरन्स बुक यूज करताय त्या पर्टिक्युलर सब्जेक्टसाठी, त्या टॉपिकवरचा क्वेश्चन तुम्हाला पी वाय क्यूमध्ये दिसला, त्या क्वेश्चनशी रिलेटेड इन्फॉर्मेशन सगळी तुमच्या रेफरन्स बुकमध्ये आहे, तर तुम्ही डिरेक्टली ते रेफरन्स बुकमधून किंवा तुमच्या नोट्समधूनच करायला पाहिजे. समजा एखाद्या विषयाचे दहा प्रश्न आलेले आहेत, दहा प्रश्नांपैकी आता उदाहरणार्थ जॉग्राफीचे जे दहा क्वेश्चन आले होते ग्रुप सीला, ज्याचं मी एक्सप्लेनेशन तुम्हाला दिलं, तर दहा प्रश्नांपैकी नऊ प्रश्न असेल ज्याचा रेफरन्स तुम्हाला डिरेक्टली तुमच्या बुकमध्ये सापडतोय. तुम्ही सौदी सरांचं बुक वापरत असाल तिथे तुम्हाला ती माहिती मिळेल, किंवा तुम्ही दुसरं कुठल्याही प्रकाशनचं बुक वापरत असाल तिथे तुम्हाला ती माहिती मिळेल. भारताच्या भूगोलाचं पण सेम आहे, तुम्ही ज्या पण प्रकाशनचं बुक वापरत असाल जे काही भारताच्या भूगोलवरती प्रश्न आले त्याची माहिती तिथे मिळते. पण फॅमिन कमिशनवरचा जो प्रश्न आलाय समजा त्याची माहिती तुमच्या बुकमध्ये नाही आहे, तिथे तुम्हाला डेफिनेटली जे काही पी वाय क्यू विश्लेषणाचं पुस्तक आहे त्याची मदत मिळेल, पण ती तेवढ्यापुरती मर्यादित असायला पाहिजे. तुम्ही बाकी सगळ्या प्रश्नांची माहिती जर तिथे पाहत असाल ॲनालिसिसच्या बुकमध्ये तर ती माहिती तुमच्याकडून विसरली जाण्याचे जास्त चान्सेस असतात. आणि त्याच्यासोबत जे काही तुमचे दोन चार पॉईंट्स कव्हर होणार असतात ज्यावेळेला तुम्ही रेफरन्स बुकमधून करतात ते दोन चार पॉईंट्स कव्हर होत नाहीत. दुसरा जो काही तुमचा माइंडसेट डेव्हलप होत असतो, जे काही लॉजिक डेव्हलप होत असतं तुमचं, ज्यावेळेला तुम्ही स्वतः ॲनालिसिस करता ते लॉजिक पण डेव्हलप होत नाही ज्यावेळेला तुम्ही ॲनालिसिसच्या बुकमधून करता. म्हणजे ॲनालिसिसच्या बुकचा फायदा नाही असं मी म्हणत नाही आहे, पण मला वैयक्तिकरित्या असं वाटतं की तुम्ही ज्यावेळेला स्वतः ॲनालिसिस करता त्यावेळेला तुम्हाला पेपर सेटरचा माइंडसेट समजायला पण हेल्प मिळते. निश्चितपणे पी वाय क्यू ॲनालिसिसच्या बुकमध्ये सगळे प्रश्न तुम्हाला एका ठिकाणी मिळतात, त्याची तुम्हाला हेल्प होते, थोडासा टाईम तुमचा सेव्ह होतो. पण लक्षात ठेवा की एखाद्या गोष्टीचा शॉर्टकट शोधल्यानंतर त्या शॉर्टकटने तुम्हाला तुम्ही तुमच्या इच्छित स्थळी वेळेत पोहोचाल याची शाश्वती नसते. पी वाय क्यू ॲनालिसिसचं बुक डेफिनेटली फायदेशीर आहे, पण जर तुम्ही कम्प्लिटली त्याच्यावरती डिपेंड राहत असाल मग तुम्ही स्वतःचं नुकसान करून घेताय. दुसरा मुद्दा, पी वाय क्यू ॲनालिसिस असा आहे का की मी एकदा पी वाय क्यू पाहिलेत बस झालं? नाही, मल्टिपल रिव्हिजन्स झाले पाहिजेत तुमचे पी वाय क्यूचे, तेव्हा तुम्हाला कळतं की हां अरे हा प्रश्न आधी विचारलेला होता. जरुरी नाही ना, म्हणजे आता समजा दोन हजार चोवीसच्या प्रीचा जो काही पेपर झाला ग्रुप सीचा, मी तुम्हाला त्या क्वेश्चन पेपरचा ॲनालिसिस दिलं, ठीक आहे. आता मला सांगा की समजा जर आपण पॉलिटीचे क्वेश्चन्स घेतले, त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्तीवरती प्रश्न आलाय, जरुरी नाही ना की मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगत बसेन की हा दोनशे त्रेचाळीस आयवरती प्रश्न आलाय, हा प्रश्न या या वर्षी पण आला होता. हे तुम्हाला एक प्रूफ म्हणून मी देईन, that is fine. पण मला प्रत्येक वेळी तो प्रश्न कुठल्या इयरला आला होता हे माहितीच असणं गरजेचं आहे का? नाही, मला हे माहिती पाहिजे की याच्यावरती यापूर्वी प्रश्न आलाय, याच्यावरती याच्यानंतर पण प्रश्न बनू शकतो. यापूर्वी आलेल्या प्रश्नाचं फॉर्मॅट काय होतं, त्यांनी काय विचारलेलं, हा प्रश्न जोड्या लावामध्ये विचारलेला की त्या ठराविक एका कलमामधली अनुच्छेदामधली तरतूद विचारली होती की तुम्हाला रिकामा जागा भरा म्हणून तो प्रश्न आलेला, विधानं चुकी बरोबर म्हणून प्रश्न आलेला, कशा प्रकारचा प्रश्न आलेला, आत्ता तो कसा आलाय आणि पुढे कसा येऊ शकतो, हे इम्पॉर्टंट आहे. सो या गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी स्वतः in depth P Y Q analysis properly करणं जास्त गरजेचं असतं. ठीक आहे, so P Y Q analysis important आहे. आता हे दोन मुद्दे झाले. फक्त सिलेबसवरती डिपेंड राहायचं नाही आहे, एक्झामची डिमांड समजून घ्यायची आहे. बरेचसे मुद्दे तुमच्या सिलेबसमध्ये दिलेले असतात पण त्याच्यावरती ॲक्च्युली एक्झाममध्ये प्रश्न आलेले नसतात. मग असा पार्ट करण्यात जर तुम्ही तुमचा टाइम वेस्ट करत असाल तर त्याला काहीच अर्थ नाही आहे. आणि काही असे मुद्देही असतात ज्याचा म्हणजे डिरेक्टली उल्लेख तुमच्या सिलेबसमध्ये नसतो, ते तसं मेन्शन केलेलं नसतं, पण त्याच्यावरचे प्रश्न एक्झाममध्ये दिसतात. मग तिथे तुम्ही ब्लेम नाही करू शकत कोणाला की अरे हे सिलेबसमध्ये नाही दिलं, तुम्ही प्रश्न कसा विचारला. ते कुठूनही कसंही रिलेट करू शकतात, ते करंट अफेअर्सशी रिलेट करू शकतात किंवा कुठल्याही सब्जेक्टमध्ये ते रिलेट करू शकतात, एखाद्या टॉपिकशी रिलेट करू शकतात. आणि सिलेबस वाचताना जस्ट टॉपिकचं नाव वाचलं किंवा ओव्हरऑल तुम्हाला एक आयडिया दिलेली असते की या या घटकांवरती प्रश्न येतील, त्याच्यावरून तुम्ही डिसाईड नाही करू शकत की या घटकाची व्याप्ती किती आहे. म्हणून तुम्हाला पी वाय क्यूचा आधार घेणं गरजेचं आहे. पण पी वाय क्यू ॲनालिसिससाठी प्रॉपर मेथड यूज करा. जर तुमचं अजूनही कन्फ्युजन असेल की मी पी वाय क्यू ॲनालिसिस केलं आहे बट स्टील माझा रिझल्ट नाही आला, माझे उत्तरं चुकलेत, then मला कमेंटमध्ये नक्की सांगा मी P Y Q analysis properly कसं करायचं. अगोदर व्हिडिओज अपलोड केलेत बट ते नवीन पद्धतीने आणखी मी तुमच्यासाठी घेऊन येईन, जिथे easiest way of P Y Q analysis मी तुमच्यासोबत शेअर करेन. क्लिअर? आता तिसरा मुद्दा, जे मी म्हटलं की तिसरा मुद्दा थोडासा तुमच्या इमोशनल मेंटल गोष्टींशी कनेक्टेड असेल, त्या गोष्टी तुम्हाला हँडल करता आल्या तर पहिल्या दोन गोष्टी तुम्ही ॲटोमॅटिकली हँडल करू शकता. ते म्हणजे काही गोष्टी ज्या आहेत ना त्या एक्सेप्ट करा. काही गोष्टी ज्या आहेत ना एक्सेप्ट करा. एक्सेप्ट करा. काय रियालिटी काय आहे, रियालिटी एक्सेप्ट करायला शिका. मी खूप मुलांचा हा प्रॉब्लेम पाहिलाय की रियालिटी एक्सेप्ट करायलाच ते तयार नाही आहेत. म्हणजे माझ्या माहितीत माझ्या ओळखीचे दहा स्टुडंट आहेत, या दहा स्टुडंटपैकी फक्त दोन स्टुडंट आहेत ज्या दोन स्टुडंटनी हंड्रेड क्वेश्चन्सपैकी नाईंटी फाय अटेम्प्ट केलेत. बाकीचे जे आठ स्टुडंट आहेत त्या आठ स्टुडंटनी सत्तर पंच्याहत्तर अटेम्प्ट केल्या.
आणि त्या आठ स्टुडंटनी असं सांगितलं की पेपर मला फार हार्ड गेला आहे. आता माझं काय झालं ना, मी बनून बसले डबक्यातलं बेडूक, कारण हे जे दहा माझ्या आजूबाजूला असणारे आहेत या दहा लोकांनी जे सांगितलं त्याच्यावरून मी गेस केलं की एट्टी पर्सेंट स्टुडंट आहेत ज्यांना पेपर हार्ड गेलाय. म्हणजे आपण ॲनालिसिस करताना आपण ज्यांचा विचार करतोय, डबक्यात राहून आपण म्हणतोय की बापरे केवढं मोठं पाणी आहे, समुद्र तर आपण पाहिलाच नाहीये. आणि मग ज्या व्यक्तीने ॲक्च्युली ती स्पर्धा पाहिली आहे, ज्या व्यक्तीने ॲक्च्युली मोर दॅन थाउजंड स्टुडंट्सचा फीडबॅक घेतला आहे, थाउजंड स्टुडंटकडून माहिती घेतली की त्यांना पेपर कसा गेला, आणि थाउजंड स्टुडंटपैकी आठशे स्टुडंट म्हणतायत की हां पेपर मॉडरेट होता किंवा इझी होता, आणि टू हंड्रेड स्टुडंट म्हणतायत की नाही तो डिफिकल्ट होता, पण तुमचं म्हणणं मात्र नाही ऐंशी टक्के विद्यार्थ्यांना तो अवघड गेला. रियालिटी एक्सेप्ट करायला आपण तयार नाही आहोत. आपल्या आजूबाजूला जे आहे, आपण ज्या सराउंडिंगमध्ये राहतोय, आपल्याला फक्त त्याच्यातच राहायचं आहे, त्याच विचारांमध्ये राहायचं आहे. जेव्हा आपण आपल्या कम्फर्ट झोनमधून आपल्या रेग्युलर जे म्हणजे डेली आपल्या संपर्कामध्ये असणारे जे लोक आहेत त्यांच्यापासून थोडंसं दूर जातो आणि आपण रियालिटी समजून घेतो, रियालिटी फार वेगळी असते. कंबाईंड ग्रुप बीची आन्सर की आल्यानंतर ज्यावेळेला स्टुडंटांचा स्कोअर सांगायला लागले, ॲक्च्युली फिफ्टी फाय प्लसवाले जे होते ते सुद्धा कॉन्फिडंट होते की आमचा रिझल्ट येणार, कारण fifty five plus safe score होता. इवन ज्यांनी पण प्रेडिक्ट केला, एक दोन जर लोक सोडले तर जवळपास सात ते आठ यूट्यूब किंवा टेलिग्राम चॅनल्स जे आहेत, सात ते आठ चॅनल्सवरती तर कट ऑफची रेंज हीच होती, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न या रेंजमध्ये कट ऑफ लागेल ओपन जनरलचा, मुलींचा ह्याच्यापेक्षा दोन तीन मार्क्सनी कमी लागेल आणि मग कॅटेगरीज ज्या आहेत त्यांचा पण त्याच्यापेक्षा दोन तीन मार्क्सनी कमी लागेल. एक दोघांनी सिक्स्टीच्या आसपास सांगितलेला होता. कट ऑफ जो आहे तो कुठंपर्यंत गेला हे आपल्याला माहिती आहे. मग जे लोक थाउजंड म्हणजे हजारो लोकांचा फीडबॅक घेऊन त्यांचा काहीतरी ॲनालिसिस करतायत, त्यांचे अंदाज पण चुकू शकतात, तर आपण तर नऊ दहा लोकांमध्ये राहून बोलतोय. माझी लायब्ररी, माझा एरिया, माझी रूम, माझे नातेवाईक एवढेच लोक आहेत जे मला फीडबॅक देत आहेत आणि मी त्याच्यावरून डिसाईड करतोय. सो हे चुकीचं आहे. रियालिटी एक्सेप्ट करता आली पाहिजे. स्पर्धा वाढत चालली आहे, एक्सेप्ट that. हुशार विद्यार्थी ज्यांनी ऑलरेडी एक्झाम क्रॅक केलेले आहेत, ज्यांनी ऑलरेडी मेन्स दिलेले आहेत, जे ऑलरेडी मेन्सला आहेत, जे ऑलरेडी पोस्ट होल्डर आहेत, जे आत्ता जॉब करतायत, असे कितीतरी लोक आहेत जे या स्पर्धेमध्ये आहेत, जे सध्या टीचिंग करतायत, जे सध्या गाईड करतायत, जे स्वतःचे यूट्यूब चॅनल ज्यांचे आहेत, ज्यांचे एज्युकेशनल प्लॅटफॉर्म आहेत, प्ले स्टोअरवरती ॲप आहेत, ते लोक पण एक्झामला येत आहेत. जे एखाद्या सब्जेक्टमधले एक्सपर्टीज आहेत ते लोक पण एक्झामला येत आहेत. सो प्रत्येकाचा एक्सपिरियन्स वेगळा आहे. हे लोक तुमच्या तुमच्यामध्ये असणारी स्पर्धा वाढवत आहेत आणि आपण म्हणतोय की नाही, आपण स्वतःला दिलासा देतोय, that is fine. स्वतःला दिलासा देणं, स्वतःला पॉझिटिव्ह ठेवणं ही गोष्ट ठीक आहे, पण तो आंधळा विश्वास असू नये. म्हणजे स्वतःला कुठल्या तरी खाईत ढकलून दिल्यासारखं आपण करू नये. स्वतःला समजवा, स्वतःला पॉझिटिव्ह ठेवा, याच्यात काही डाऊट नाही आहे. पण म्हणून रियालिटीकडे डोळे झाक करू नका, कारण बऱ्याच मुलांचं ते होते की मोटिवेट करण्याच्या नादामध्ये रियालिटीपासून दूर जातात. बरं, आता मग एवढी स्पर्धा वाढली, मग माझा कॉन्फिडन्स लूज होणार का? लूज होणार? मला मागच्या पेपरला पन्नास मार्क्स आलेत ना, मला साठ कसे येतील याच्यावरती मला काम करायचं आहे. पण साठ मार्क्स येऊन मी बसेन का मेरिटमध्ये, याचा पण तर मला विचार करावा लागेल ना. की मी पन्नास मार्क होते, आता मला साठ आले, मी खुश आहे, माझी दहा मार्क्सनी प्रगती झाली, मेरिट पासष्टला गेलं, काय करणार? प्रगती करा, पण जी एक लाईन आहे जी तुम्हाला क्रॉस करायची आहे ती लाईन क्रॉस करण्याच्या दृष्टीने प्रगती करा. ठीक आहे, स्वतःला मोटिवेट करणं ही गोष्ट वेगळी आणि रियालिटीपासून स्वतःला दूर ठेवणं ही गोष्ट वेगळी. ठीक आहे, सो हे चॅलेंज एक्सेप्ट करा. त्याच्यानंतर वाढणारा कट ऑफ पाहून घाबरायचं की तो कट ऑफ मी कसा क्रॉस करेन याच्यासाठी स्ट्रॅटजी बनवायची, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. अगेन दुसरा मुद्दा, ही गोष्ट पण एक्सेप्ट करा की जसं माझ्या लाईफमध्ये एखादं वादळ आहे तसंच इतरांच्या लाईफमध्ये पण ते असणार आहे. पण कित्येक जण आहेत जे या वादळामधून पण सर्वाईव्ह करतायत, जे या वादळातून पण बाहेर निघतायत, जे या वादळामध्ये अडकलेले असताना सुद्धा आपल्या एक्झाम देत आहेत. तुम्हाला माहिती असेल की एक जूनला एक्झाम होती, एकतीस मेला एक ॲक्सिडेंट झाला पुण्यामध्ये आणि तिथे बरेचसे विद्यार्थी, दहा बारा विद्यार्थी एका कारने त्यांना चिरडलं. त्याच्यापैकी काही विद्यार्थी असतील ज्यांची दुसऱ्या दिवशी एक्झाम असेल, तरीही म्हणजे आता त्यांच्या लाईफमध्ये तो प्रसंग आला, त्यांची सिच्युएशन काय असेल? जे जास्त गंभीर होते त्यांना हॉस्पिटलाइज व्हावं लागलं ऑब्व्हियसली. ज्यांना कोणाला चान्स मिळाला असेल की हां आपण एक्झाम हॉलपर्यंत तरी जाऊ शकतो, त्यांनी ती एक्झाम दिली असेल आणि जर त्यांचा रिझल्ट आला ते या वादळातून बाहेर निघाले ना. असं तर नाही आहे ना तुमच्या बाबतीत की उद्या माझी परीक्षा आणि आज माझ्यावर मरण ओढवले नाही ना. मृत्यूचा सामना तर तुम्ही करत नाही आहात. मग याच्यापेक्षा मोठं दुःख किंवा याच्यापेक्षा मोठं संकट काय असेल की उद्या परीक्षेला जायचंय आणि आज मी जगतोय की मरतोय हेच मला माहिती नाहीये. आणि मग आपण कुठल्या गोष्टी घेऊन बसतो. सो ही रियालिटी एक्सेप्ट करा. तुम्ही जगापेक्षा फार काही वेगळं करत नाही आहात हे स्वतःला खडसावून सांगा. सेल्फ डिसिप्लिन राहा.
आणखी एक मुद्दा आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन कोचिंगमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचा अजूनही गोंधळ आहे, त्याच्यामुळे मग त्याचा अभ्यासावरती किती परिणाम होतो. सो मी ऑनलाईन जर स्टडी करत असेल, ऑनलाईन स्टडी करून पण माझा रिझल्ट येण्यासाठी नक्की कुठल्या गोष्टी मी फॉलो करायला पाहिजेत, नक्की काय अडचण येते की मी ऑनलाईन सगळं मटेरियल माझ्याजवळ आहे, ऑनलाईन क्लासेस करत आहे, ऑनलाईन लेक्चर्स करत आहे, बट स्टील मला जे अपेक्षित यश आहे ते मिळत नाही आहे. तर या विषयावरचा व्हिडिओ मी डेफिनेटली घेऊन येईन, कारण सध्या खूप वॉरियर्स आहेत जे या बाबतीत स्ट्रगल करत आहेत, त्याच्याबद्दलचे मेसेजेस मला येत आहेत. सो त्याच्यावरचा व्हिडिओ मी डेफिनेटली घेऊन येईन. तीन मुद्दे परत एकदा सांगते. सिलेबसच्या पाठीमागे पळू नका, एक्झामची डिमांड काय आहे, एक्झामची नीड काय आहे ते समजून घ्या. जर इथून पुढे जी पण एक्झाम देणार आहे त्याच्यामध्ये जर तुम्हाला क्वालिफाय व्हायचं असेल तर पी वाय क्यू ॲनालिसिसची योग्य मेथड वापरा. मी पी वाय क्यू ॲनालिसिस केलं म्हणून माझा रिझल्ट येईल असं नाही, मी पी वाय क्यू ॲनालिसिस योग्य पद्धतीने केलं तर माझा रिझल्ट येईल. त्याच्यासोबत याचे मॉक टेस्ट असतील, प्रॅक्टिस टेस्ट असतील, त्या इम्पॉर्टंट आहेत. आणि या सगळ्यासोबतच रियालिटी मला एक्सेप्ट करून त्याच्यासोबत मला अभ्यास करता आला पाहिजे. स्वतःला हे सांगून की हे असं आहे आणि हे असंच आहे आणि याच्यातून मला सर्वाईव्ह करायचं आहे, हे जेव्हा स्वतःला तुम्ही सांगाल त्यावेळेला या सगळ्या गोष्टी तुम्हाला पॉसिबल होतील. दुसऱ्यावरती टीका केल्याने तुम्ही मोठे होणार नाही आहात. दुसरा कोणाला तरी फर्स्ट कीनुसार सेकंड कीनुसार सिक्स्टी थ्री मार्क्स आले, मग त्याला अरे तू खोटंच बोलतोय, एवढे मार्क्स येतच नाही, दाखव तुझी आन्सर शीट, दाखव तुझं नाव, रिझल्ट आल्यावर बघू, याच्यात तुमचा काहीच फायदा नाही आहे. त्याला सिक्स्टी थ्री मिळाले असतील, त्याचा तो रिझल्ट पण आला आणि त्याचा तो मेन्स पण देईल, मेन्स देऊन तो क्वालिफाय पण होईल, त्याचं सिलेक्शन होईल, तो जॉबला जाईल आणि परत तुमची एक जागा खायला डबल एक्झाम देईल. सो कोणालाही हिनवण्यापूर्वी पण विचार करा, हेच लोक परत येऊन तुम्हाला अडकवत आहेत, कारण ते इतकं हर्ट झालेलं असतं ना परत परत असं कोणीतरी म्हणणं. आधी तर चार वर्ष झालं Post नाही निघत आहे, तू पासच होऊ शकत नाही म्हणायचं. Post निघाल्यानंतर मग ते कुठेतरी आतमध्ये लागून राहिलेलं असतं. प्री झाली, मेन्स झाली, स्कोर सांगितला, चांगल्यापणाने सांगायला लागले तर समोरचा आपल्याला शिकवायला जातो की अरे हां तुला कुठे तेव्हा एवढे पडले असतील असं तसं, मग तो म्हणतो दाखवतो तुला पुढच्या वेळी. ॲटिट्यूड कदाचित चुकीचा असेल, पण जो माणूस Post हातात असताना पण परत एक्झाम देतो त्याला कुठेतरी इतक्या मोठ्या प्रमाणावरती हर्ट झालेलं असतं की त्याला स्वतःला सिद्ध करायचं असतं, त्याला दाखवून द्यायचं असतं अरे एकदा नाही, मी ही परीक्षा परत एकदा पास होऊन दाखवेन. हे कुठेतरी असतं. परिणाम काय होतोय, कट ऑफ वाढत चाललाय. सो या गोष्टीचा थोडा विचार करा. ज्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये तितक्या इम्पॉर्टंट नाही आहेत, तुमचा फर्स्ट प्रेफरन्स नाही आहे, तुमच्या प्रायोरिटी लिस्टमध्ये नाही आहेत, कृपा करून त्याला तितका इम्पॉर्टन्स देऊ नका. या गोष्टी फॉलो करा, शंभर टक्के नेक्स्ट एक्झाममध्ये रिझल्ट तुमचा येईल. या एक्झाममध्ये रिझल्ट येत असेल, विनाकारण दुसऱ्या कुठल्याही वादाच्या मुद्द्यात पडण्यापेक्षा मेन्सच्या तयारीला लागा, कारण प्रीमधून बाहेर पडल्यानंतर दुःख होतं हे मान्य आहे, पण मेन्स एक्झाम देऊन तिथून जर बाहेर पडलात, तिथे जर फेल झालात, ते दुःख पचवणं सोपं नसतं. ते दुःख सहन करणं, त्याच्यातून बाहेर पडणं हे महाकठीण काम आहे. परत एकदा उभं राहणं, परत एकदा पूर्वपरीक्षा देणं आणि त्यावेळेला खात्री नसणं की मी आता पूर्व पण पास होईन की नाही, हा प्रवास फार कठीण असतो. अशा स्टुडंट्सना ओळखते मी ज्यांनी प्री क्रॅक केली, मेन्स दिली, मेन्समधून रिझल्ट गेला, परत चार वर्ष झालं प्रीज देत आहेत पण प्रीज निघत नाही. सो या गोष्टीची काळजी घ्या की तिथेच अडकून पडायचं नाही आहे. आपल्याला इथून कधीतरी बाहेर पडायचं आहे. जे स्वप्न उराशी बाळगून आपण इथे शिरलो आहे ते स्वप्न पूर्ण करायचं आहे. आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्ही काहीतरी शिकला असाल, तुमच्या अभ्यासामध्ये, तुमच्या तयारीमध्ये याचा काहीतरी फायदा होईल. जर हेल्पफुल वाटला असेल व्हिडिओ तर कमेंटमध्ये तसं सांगा. जे मी बोलले की जे काही डाऊट्सबद्दल मी आत्ता बोलले होते त्याच्यापैकी कुठलाही डाऊट जर तुमच्या डोक्यात असेल तर कमेंट करून विचारू शकता. त्या डाऊट्सवरती मी डेफिनेटली व्हिडिओ घेऊन येईन. आणि जे पण सरळ सेवेची तयारी करतायत किंवा इतर कुठल्याही एक्झामच्या एक्झामसाठी इंग्लिश ग्रामर आहे तर इंग्लिश ग्रामरचे व्हिडिओज वॉरियर सुप्रिया या यूट्यूब चॅनलवरती मी अपलोड करत आहे. जर तुम्ही पाहत नसाल, तुम्हाला आवश्यकता असेल तर ते व्हिडिओज तुम्ही पाहू शकता. डेफिनेटली तुम्हाला समजेल अशा इझी लँग्वेजमध्ये इंग्लिशचं टॉपिक मी एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करते. काही ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करते ज्या डेफिनेटली तुमचा इंग्लिश ग्रामरचा स्कोअर वाढवण्यासाठी हेल्पफुल ठरतील. जर तुम्हाला हे व्हिडिओज हेल्पफुल वाटत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.